मुंबई इंडियन्सने घडवला इतिहास. 2008 सालापासून आयपीएलच्या इतिहासात असे रेकॉर्ड करणारा ठरला पहिलाच संघ. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने काल लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध विजय मिळवला आणि विजय मिळवताच त्यांच्या नावावरती नवीन रेकॉर्ड झालेला आहे. मुंबई इंडियन्स हा आयपीएलच्या इतिहासात सर्वात जास्त सामने जिंकणारा संघ ठरला आहे. मुंबई इंडियन्सने सर्वात जास्त 150 सामने त्यांनी जिंकलेले आहेत. तर 150 सामने जिंकणारा मुंबई इंडियन्स हा पहिला संघ बनलेला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सने 140 सामने जिंकलेले आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्सने 133 सामने जिंकलेले आहेत. चेन्नई सुपर किंग्सने 2 वर्ष न खेळूनही 140 सामने जिंकले आहेत. तर मुंबई इंडियन्स हा पहिला संघ बनलेला आहे 150 सामने जिंकणारा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने पाच वेळा आयपीएलचे विजेतेपदही पटकावले आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात त्यांनी आयपीएलचे पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे आणि मागील वर्षी त्यांनी कॅप्टन हार्दिक पंड्याला बनवले होते. मागील वर्षी मुंबईची टीम 10व्या स्थानावरती होती आणि यावर्षी मुंबईने शानदार प्रकारे खेळत आहे. तर यावर्षी ते 6वा आयपीएल किताब जिंकतील का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.